Lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळते की आता मालिनी काव्याला गेस्ट रूम मधून तिची बॅग स्वतः हातात घेऊन मोकळ्या मनाने पार्थच्या रूम मध्ये घेऊन आलेली असते. तेव्हा त्या काव्या बऱ्याच दिवसांनी रूम मध्ये येताच पार्थकडे पाहून आनंदाने म्हणते की अहो पार्थ देशमुख, मी तुमच्या रूम मध्ये परत आली. तर आता काव्य असे म्हणताच पार्थ मात्र आनंदाने उड्या मारताच काव्याजवळ येऊन पहिल्यांदा तिला प्रेमाने मिठी मारतो आणि त्यानंतर मालिनीकडे पाहून म्हणतो, अगं आई, तू माझ्या मनातलं नेमकं कसं बरं ओळखलंस? कारण आता मला सारखं सारखं असंच वाटत होतं की माझ्या अशा कंडिशनमध्ये माझ्याजवळ आता काव्य असायला पाहिजे आणि मी नेमकं असाच विचार करत असताना तेवढ्यात तू काव्याला घेऊन आली. मात्र मला खूप बरं वाटलं. Thank you आई, कारण मला आता सगळ्यात जास्त काव्याचीच गरज आहे. तेव्हा मालिनी म्हणते, अरे असू दे, मुलांच्या मनातलं आई नाही ओळखू शकणार तर दुसरं कोण ओळखणार? आणि हे बघ, आता मी काव्याला तुझ्या हवाली केलंय आणि इथून पुढे मी तुमच्या दोघांच्या आयुष्यात कधीही लुडबुड करणार नाहीये, तुमच्या नात्याच्या आड येणार नाहीये. जे काही सांभाळायचंय ते आता तुम्ही दोघं सांभाळा आणि काव्या, तू पार्थ नीट काळजी घे, तो लवकरच ऑफिस जॉईन करेल. आणि असे म्हणून मालिनी काकू आनंदाने तिथून निघून जाते. तर मित्रांनो, काव्या पार्थकडे पाहून म्हणते, अहो मिस्टर आर्किटेक्ट, तुम्ही पण आता खूप वेडे आहात हा. अहो मी तुम्हाला काकूंसमोर अशी मिठी का मारली हो? कसं वाटलं असेल बरं त्यांना? तर तो म्हणतो की पार्थ म्हणतो की फिसकटलेली मांजर, मी तुम्हाला आनंदाच्या भरात मिठी मारली आणि नशीब मी तुम्हाला असं उचलून नाही घेतलं. असं म्हणत शेवटी पार्थ काव्याला उचलून घेत पुढे दोघेही मस्त असे रोमॅन्टिक होतात. तर मित्रांनो, आता तुम्हाला ही मालिका आवडते का? मालिका तुम्ही पाहताय का? ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.